मिरजेत मीरा साहेब दर्गा उरूस निमित्ताने मिरज हायस्कूलमधील पाळण्यासाठी दर निश्चित करा, मिरज सुधार समितीची आग्रही मागणी. जानेवारी महिन्यात होणाऱ्या हजरत मीरासाहेब दर्गा उरुसासाठी महापालिकेच्या मिरज हायस्कूल मैदानाची जागा भाडेतत्वाने देताना निविदेमध्ये पारदर्शकता बरोबरच भाविकांना पाळण्यासह मनोरंजनाचे दर निर्धारित करण्याची तसेच महिलांसाठी स्वतंत्र शौचालयाची व्यवस्था करण्याची मागणी मिरज सुधार समितीने महापालिकेकडे केली आहे. मंगळवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, समन्वयक शंकर परदेशी, नरेश सातपुते, राकेश तामगावे, अफजल बुजरुक, संतोष जेडगे, राजेंद्र झेंडे, वसीम सय्यद, सलीम खतीब, अभिजित दानेकर, श्रीकांत महाजन आदी सदस्यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. गतवर्षी मिरज हायस्कूलच्या मैदान जागा भाड्याने दिलेल्या निविदेत पारदर्शकता नसल्याने ठेकेदारांनी याचा गैरफायदा मनोरंजन खेळाचे दर भरमसाठ लावून भाविकांची आर्थिक लूट केली असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. यावेळी सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, नगर अभियंता वैभव वाघमारे आदी अधिकारी उपस्थित होते.
आज मिरज शहर सुधार समितीतर्फे सहआयुक्त अडसूळ साहेब यांची भेट घेण्यात आली. मिरज शहरात काही दिवसात होत असलेल्या उरुसासंदर्भात आणि नागरिकांना सुविधा सुखसुविधा योग्य पद्धतीने मिळाव्यात या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. दर गेल्या वर्षी पाडण्यासंदर्भात काही प्रमाणात आलेल्या तक्रारी आणि अवाढव्य लागू केलेला दर या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा करून त्यांना माफक प्रमाणात म्हणजे पन्नास आणि तीस रुपये अशा स्वरूपातलं दर आकारणी व्हावी या संदर्भात आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि महिलांसाठी खास करून फिरते शौचालय तसेच विविध सुविधा ह्या नागरिकांना उपलब्ध व्हाव्यात ही आमची प्रामुख्याने यात मागणी होती. आणि त्या संदर्भात अडसूळ साहेबांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद देऊन योग्य ती कारवाई करणार असल्याचे आम्हाला सांगितलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.